परतीच्या पावसाचा पुन्हा शेतकऱ्यांना दणका. रायगडात कापलेले भात पीक भिजून नुकसान. आठवडाभरात दोनदा पावसाचा फटका. पिकाच्या नुकसानीमुळे शेतकरी चिंतेत. परतीच्या पावसाने पुन्हा एकदा रायगडातील शेतकऱ्यांना दणका दिलाय. मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास जोरदार वाऱ्यासह झालेल्या पावसाने भात पिकाचं नुकसान झालंय. पावसामुळे शेतात कापून ठेवलेलं भाताचे पीक भिजलं आहे, तर वाऱ्यामुळे आडवं झालेलं पीक शेतात साचलेल्या पाण्यात भिजत आहे. कापलेलं पीक शेतात तरंगत आहे. या भाताच्या दाण्याला आता मोड येण्याची भीती शेतकऱ्यांना सतावते आहे. आठवडाभरात दोनदा परतीच्या पावसाचा फटका इथल्या शेतकऱ्यांना बसलाय. दिवाळीचा सण असताना हातातोंडाशी आलेला घास वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची कापणीची लगबग सुरू होती, परंतु पावसाने शेतकऱ्यांचा दिवाळा काढलाय. पुढील 4 दिवस राज्यात जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून कापणी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे.
माझं भात शेतीचं नुकसान झालेलं आहे. भात शेती आता पाऊस गेला होता, 6 महिने पाऊस पडत होता, त्याच्यामुळे आता मध्ये 4-5 दिवस पाऊस नाही पडला आणि त्या अवधीमध्ये आम्ही शेतकऱ्यांनी सर्व कापणीची घाई केली आणि आज अवकाळी अचानक पाऊस आला, अवकाळी पाऊस पडला, त्याच्यामुळं शेतामध्ये पाणी पण साचलं आहे. आता आम्ही काय करायचं, जगायचं का मरायचं हे सरकारने करावं, ठरवावं आणि लवकरात लवकर त्याचा पंचनामा करावा आणि आम्हाला मदत करावी.
शेतकरी चिंतेत आहे.
शेतकरी हा चिंतेतच आहे, कारण का गेले 6 महिने आज पाऊस आपल्याकडे होत आहे. भाताचं पीक हे साधारणतः 120 ते 140 दिवसाचं आहे. गेले आपण जर पाहतो तर भाताची कालमर्यादा ही ओलांडून गेलेली आहे. याच्यामध्ये 160 दिवसाचं पीक झालेलं आहे आणि हे पीक कापण्यासाठी शेतकरी आतुर झालेला आहे. आपण जर याच्यामध्ये भाताचं प्रत्यक्ष निरीक्षण जर केलं तर पाऊस हा ह्या 6 महिन्यामध्ये कंटिन्यू आहे. भात ज्या वेळेस आपला ओंबीच्या क्षेत्रामध्ये किंवा पसवणीच्या क्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जो आपला आम्ही शेतकरी भाषेमध्ये त्याला दूध घेण्याच्या अवस्थेमध्ये असताना त्याच्यामध्ये कंटिन्यू पाऊस पडला आणि हा पाऊस पडल्याच्या नंतर भातामध्ये कमीत कमी 40 ते 50% हा पणजीचा प्रकार आहे आणि हा पणजीचा प्रकार असून शेतकऱ्याच्या हातामध्ये साधारणतः 50% हा जो आलेलं पीक आहे हे पदरात पाडून घेण्यासाठी तो आपला घाई करतोय आणि साधारणतः 5 ते 6 दिवस आपण पाहिलं तर याच्यामध्ये पाऊस हा नव्हता, पाऊस गेला अशी भावना शेतकऱ्यांची निर्माण झाली आणि चरवली गावाच्या किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकरी हा शेती कापण्यासाठी उत्सुक झाला आणि त्यांनी शेती कापली आणि अचानक आज हा पाऊस आला आणि ह्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतीचं नुकसान झालेलं आहे.